Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा, जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा आणि जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा अगदी शांत राहा. यालाच आयुष्याचे सुयोग्य व्यवस्थापन असे म्हणतात. म्हणूनच तुम्ही असेच आयुष्यामध्ये वागलं पाहिजे आणि यानेच तुमचं आयुष्य अगदी सुखी होऊन जाणार आहे. म्हणून ईश्वरा, या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक वेळेस स्वतःला सिद्ध करण्यासाठी होतील तेवढे प्रयत्न करत आहे असं तुम्ही स्वामींना नक्कीच म्हटलं पाहिजे. नक्कीच स्वामींजवळ प्रार्थना केली पाहिजे. पण अजूनही मनासारखे यश मला मिळालेले नाही, तरीही मी माझे प्रयत्न करायचं सोडून देणार नाही. मला माहीत आहे की संघर्षाचे जीवन फक्त माझ्या एकट्याच्याच वाट्याला आलेलं नाही. माझ्यासारखे अजून कितीतरी लोक आहेत जे आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे हे परमेश्वरा, कारण तुम्हीच म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजपर्यंत मिळालेल्या अनेक अपयशाची भरपाई तुम्ही कदाचित एवढ्या मोठ्या यशाने कराल की मी पुन्हा आयुष्यात मागे वळून कधी पाहणार नाही. आज माझा तुमच्यावर असलेला दृढ विश्वास आहे स्वामी समर्था, आणि तो कधीच कमी होणार नाही. मी माझे प्रयत्न करत राहीन, फक्त माझ्या प्रयत्नांना यश द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि स्वामी समर्थांना पण आपण सर्वांनी हीच प्रार्थना करायची. सुखी आनंदी राहायचं असेल ना तर जीवनामध्ये कोणाकडूनच कोणत्याही गोष्टीची अपेक्षा मात्र ठेवू नका. कारण अपेक्षा ठेवल्या आणि त्या जर समोरच्याकडून पूर्ण नाही झाल्या किंवा पूर्ण नाही केल्या तर आपण दुःखी होतो. मग त्या आपल्या जवळच्या व्यक्तीकडून असो, मित्रामित्रांकडून असो, परिवारांकडून असो किंवा मग देवाकडून असो. अपेक्षा हेच दुःखाचे मूळ कारण आहे. आणि जे कराल ते निस्वार्थ, कोणतीही अपेक्षा न ठेवता करा आणि मग बघा जीवन कसे आनंदी आणि अगदी सुखी तुमचे होऊन जाईल. आणि ते जीवन आपल्याला हवे असते. म्हणूनच स्वामींचे करावे स्मरण, कीर्तन, स्वामीचरणी लावावे ध्यान, स्वामी भक्तासी करावी मैत्री, सेवा करावी आई वडिलांची आणि सत्पुरुषांची. मित्रांनो, आयुष्यात खूप कष्ट झाले, संकट तर आपल्या वाटेला येतच असतात. मग स्वामी परीक्षा घेतात, अक्षरशः आपल्याला नकोसं वाटतं. पण स्वामी सेवेकऱ्यांना, भक्तांना एवढं खंबीर बनवतात ना की भविष्यात कितीही मोठा प्रसंग आला तरी तो व्यक्ती त्या प्रसंगातून अलगद बाहेर निघून जातो आणि सर्व दुनिया अचंबित होते.
अशी असते स्वामींची कृपा आणि ती स्वामींची कृपा आपल्यावर आहे असं आपण समजा आणि पुढे चालत राहा. एवढंच लक्षात ठेवायचं आहे. अरे स्वामी असं म्हणत आहेत की मनुष्याने कधीच हिंमत हारायची नसते. ज्याप्रमाणे डोंगरात उगम पावणारी नदी ही रस्त्यातील अडथळ्यांना कधीच घाबरत नाही. ती समुद्र कुठे आहे, मार्ग कसा आहे, मग किती दूर आहे, भेटेल की नाही याचा विचार ती कधीच करत बसत नाही. परंतु ती तिच्या इच्छित स्थळी नक्कीच पोहोचतेच. त्यामागे परमेश्वरी शक्तीही असते. तसंच तुम्हाला देखील तुमचं इच्छित फळ मिळणार आहे. फक्त न डगमगता वाटचाल चालू ठेवा. नक्कीच तुम्हाला पुढे पुढे जाताना मार्ग हे भेटत जातील. म्हणूनच परमेश्वराने डोळे तर प्रत्येकाला सारखेच दिले आहेत, परंतु बघण्याची दृष्टी मात्र वेगवेगळी प्रदान केली आहे. जो माणूस ज्या दृष्टिकोनातून समोरच्याला बघतो त्याला तो व्यक्ती तसाच वाटतो. परंतु काही लोक असे असतात की ते वाईटात पण चांगलेच बघतात आणि काहींना चांगल्यात पण वाईट बघण्याची सवय असते. म्हणून हे ज्याच्या त्याच्यावर प्रत्येकाच्या दृष्टिकोनावर अवलंबून असते आणि तो व्यक्ती जसा विचार करतो तसंच त्याचं मनसुद्धा असतं. म्हणूनच ज्यावेळेस अध्यात्माच्या वाटेवर मनुष्य जातो त्यावेळेस काम, क्रोध, मद, मत्सर, हिंसा यांचा नाश भक्तीने होतो. पण दंभ, अहंकार या गोष्टी मोठ्या प्रमाणात वाढतात आणि यांचा नाश हा आपण स्वतःहून केला पाहिजे, नाहीतर प्रगती न होता अधोगतीच मात्र तुमची नक्कीच होणार आहे. बरेच जणांचे आयुष्य दुसऱ्याला नावं ठेवण्यात जातं, दुसऱ्याला शहाणपण शिकवण्यात जातं, पण दुसऱ्याला या गोष्टी शिकवण्याच्या अगोदर आपण स्वतःच्या अंतःकरणात स्वतःला ढुंकून पाहावे आणि बघावे की आपण किती पाण्यात आहोत. याचे उत्तर देखील तिथेच मिळून जाईल. म्हणून असे कधीच करू नये. लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण, असे आपण जीवनामध्ये केले नाही पाहिजे, कारण त्यामुळे आपण स्वतःलाच धोकासुद्धा देत असतो. पाण्याशिवाय जशी मासळी तळमळते तसे भक्तांची सद्गुरूंची प्राप्ती करण्यासाठी, आध्यात्मिक उच्च प्रगती होण्यासाठी साधकाचे मन आतुरतेने तळमळले पाहिजे. साधकाने तन, मन, धन पूर्णता विसरूनच सद्गुरूंच्या भक्तीत लीन झाले पाहिजे, रममाण झाले पाहिजे. स्वामींची ओढ लागून आत्मकल्याण साध्य होईल हे मात्र तितकेच निश्चित आहे. सुखात पण साथ दिली, दुःखात पण साथ दिली, रस्ता चुकलो तर वाट दाखवली, एकटा पडलो तर साथ दिली, संकटात सापडलो तर धावून आले, मन घाबरून आलं तर आलिंगन दिलं, अपयश अपमान पचवून पुन्हा जगण्याची नवीन उमेद दिली. असे आहेत माझे आणि माझ्या स्वामींचे नाते. आणि इतके चांगले नाते आहे, इतके प्रेमळ नाते आहे.
जशी आपली आई आपल्याला जीव लावते तसे स्वामी आपल्याला जीव लावतात, म्हणून ते आपले सखा आहेत एवढं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. एक नातं असावं की ज्याच्याजवळ आपण हट्ट, इच्छा, तक्रार आपलं मन मोकळं करू शकतो आणि तेच नातं स्वामींसोबतचं आहे. स्वामींशी आपण ते नातं नक्कीच केलं पाहिजे. मनाला यातना व्हाव्यात, आपल्या हृदयाला दुःख व्हावं, मनाला वाईट वाटावं, मानसिक, शारीरिक, आर्थिक नुकसान व्हावं, नातेसंबंध खराब व्हावेत असे आपल्याला स्वतःबाबत घडावं असं कधीच वाटत नाही. मग आपण दुसऱ्यांबाबत देखील तसे वाटू देऊ नये. अर्थात दुसऱ्यांबाबत वरील गोष्टी घडाव्यात असे कधीही वाटू नये आणि असं आपण कधीही काहीही केलं नाही पाहिजे. अन्यथा तेच फिरून तुझ्याकडे येणार म्हणजे येणारच आणि हे कर्म आहेत ते येणारच आहेत. याच्यावर तुम्ही पूर्णतः विश्वास ठेवायचा आहे. प्रत्येकाच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्याची एक वेळ ठरलेली असते आणि त्यात फक्त तुमचे कर्म, तुमचे आचरण तसेच तुमची समर्थांवर असलेली श्रद्धा, भक्ती आणि विश्वास हाच तितकाच महत्त्वाचा असतो. जीवनात काहीही होऊ द्या, कितीही अघटित घडू द्या, ती एक स्वामींनी घेतलेली परीक्षा असते. आपण हार नाही मानायची. Swami Samarth तुमचे सामर्थ्य वाढवत असतात. फक्त विश्वास आणि श्रद्धा दृढ असावी, भक्ती सेवा करत राहावी, कल्याणच होणार यात मात्र नक्की शंका नाही. कारण स्वामीकडे आपल्यासाठी चांगले विचार असतात आणि स्वामी आपल्याविषयी चांगले विचारच करत असतात. म्हणून आपण कधी कोणाचं वाईट केलं नाही, उलट मदतीचा हात कायम पुढे असणार. हा सध्या आमची वेळ खराब आहे, परंतु भविष्य मात्र उज्ज्वलच असणार आहे. एवढा विश्वास समर्थांवर नक्कीच आहे की ते आपल्याला सर्व काही देणार आहेत आणि सर्व काही आपण त्यांच्याकडून नक्कीच अपेक्षा करू शकतो, कारण ते आपले स्वतःचे आहेत. नक्कीच एवढे नाते घट्ट करून आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे की ते आपल्याला देणारच, यावर पूर्णतः विश्वास असला पाहिजे. मनुष्य हा जन्मताच संसारिक मायेच्या जंजाळात मनुष्य फसलेला असतो. संसारिक लोभ, मोह, माया याने पूर्णपणे गुरफटलेला असतो. समर्थांची सेवा भक्ती केल्याने यावर नियंत्रण येऊन संसारिक तसेच परमार्थिक प्रगती मनुष्याची होत असते आणि ती प्रगती झाली की तुम्हाला सुखशांती नक्कीच लाभणार आहे. म्हणून स्वामी कोणावर विश्वास ठेवावा, कोणाजवळ मनातल्या भावना व्यक्त कराव्यात काही समजत नाही. जो तो इथे भावनांशी खेळतो, इथे सर्व गोष्टींचा कंटाळा आला आहे.
स्वामी, असं वाटतं की देहासहित तुमच्या चरणामध्ये समावून जावे, पण आपल्याला हे जीवन जगण्यासाठी समर्थांनीच पाठवले आहे आणि समर्थ आपल्याला सांगत आहेत की इतका अनमोल जीवन मी तुला दिलेलं आहे, तर ते नक्कीच जगून घे. परत नक्कीच हा जन्म तुला मिळणार नाही, कारण तुला डायरेक्ट मोक्ष मिळणार आहे. साध्या व्यक्तीचं कसं असतं की त्याच्याशी कोणी दोन दोन प्रेमाचे गोड शब्द जरी बोललं ना, तर तो व्यक्ती प्रत्येकाला आपलं समजायला लागतो आणि त्या व्यक्तीत अडकायला लागतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की सर्वच जण आपले नसतात. प्रत्येकात जीव अडकवत बसायचं नाही. साध्या सरळ व्यक्तीचा हाच एक प्रॉब्लेम आहे. पण अजून एक लक्षात ठेवा, अशा तात्पुरत्या लोकांमध्ये जीव अडकवण्यापेक्षा समर्थांमध्ये जीव अडकवा, ते तुम्हाला फुलासारखं सांभाळतील हे मात्र नक्की आहे. म्हणून तुम्ही माणसे काय, गरज पडली की आठवण काढता, काम झालं की विसरून जाता आणि त्यानंतर मग काहीच बघत नाहीत. नुसत्या मतलबासाठी भक्ती मात्र आपण कधी केली नाही पाहिजे आणि स्वामींना आपण मनापासून प्रेम केलं पाहिजे. म्हणून स्वामी म्हणतात की अशक्य ही शक्य करील, फक्त तू तुझा विश्वास ठेव आणि तोच विश्वास आपल्याला समर्थांवर ठेवायचा आहे. समर्थ आपल्याला भरपूर काही देण्यासाठी स्वतःहून तयार आहेत आणि त्यामध्येच आपलं समाधान देखील आहे. म्हणून स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ना, ते समर्थांच्या चरणात आहे. कितीही मोठी समस्या असू द्या, समर्थांच्या नावातच नक्कीच सर्व प्रश्नांची उत्तरे दडलेली आहेत आणि ती प्रश्नांची उत्तरे आपल्याला भेटतही असतात. म्हणून स्वामींच्या दरबारात आल्यावर आयुष्याची वाट चुकलेल्याला सुद्धा नक्कीच रस्ता भेटतो. डिप्रेशन नावाची गोष्ट सुद्धा जवळ सुद्धा फिरत नाही आणि आयुष्याला नवीन दिशा मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच स्वामींचा दरबार असतो आणि तोच दरबार आपण नक्कीच प्रत्येक गुरुवारी त्या दरबाराला आपण भेट दिली पाहिजे. जमत असेल तर दररोज भेट दिली पाहिजे. म्हणून स्वामींची ज्याने सेवा केली, स्वामींनी त्याला समर्थच बनवलं. स्वामींच्या सेवेकराला कधीच कोणाकडे हात पसरवण्याची वेळ येत नाही, ना कुठे मान खाली घालण्याची कधीच वेळ येत नाही. स्वामींचा जप करणाऱ्यांना वातावरण देखील दैवी शक्ती सदा सहाय्य करतात आणि त्यांचे काम नक्कीच त्यांच्याकडून करून घेतात. म्हणून तुम्ही कधी दुःखामध्ये अडकू नका, फक्त स्वामींच्या नामस्मरणात अडका. सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल आणि सर्व काही तुम्हाला मिळेल हे मात्र निश्चित आहे. म्हणूनच तुझा रे आधार मला, तूच रे पाठीराखा, तूच रे माझ्या पांडुरंगा, चुका माझ्या देवा घे रे तुझ्या पोटी, तुझे नाम ओठी सदा राहो. आणि असंच आमचे Swami Samarth आहेत, त्यांचेच नाव सदा आमच्या मुखात राहो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.
पवित्र अपवित्र हे केवळ देहाला लागू आहे. सोहळे ओवळे हे देहासाठी आहे. मन पवित्र असलं पाहिजे. देह कितीही शुद्ध ठेवला पण मन जर वासनेने भरलेले असेल तर त्याला पवित्र म्हणावे का? मग स्वामी सांगतात, ज्याचे शुद्ध मन आहे, शुद्ध ज्याचे आचरण आहे, तोच खरा पवित्र मानावा आणि तोच व्यक्ती खरा पवित्र असतो. म्हणून जे काही करणार ते नीट विचार करून करा. वरचा देव सर्व काही बघत असतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या पाठीशी स्वतः ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा हात आहे. म्हणूनच आपल्याला भिण्याची अजिबात गरज नाही. स्वामी भरवशावर अपयश अपमान पचवून राहिलो आहे का तर एकच आशा आहे, स्वामी एक ना एक दिवस माझा दिवस आणतील. माझ्या पण आयुष्यात स्वामींनी काहीतरी चांगलं लिहून ठेवलंय आणि ही अपेक्षा मात्र स्वामींकडूनच आहे. स्वामी बस तेवढे चांगले दिवस नक्कीच तुम्ही सत्यात उतरवा आणि तुमची भक्ती आणि तुमची सेवा आम्ही मनापासून करतच आहोत, एवढंच तुम्ही स्वामींना म्हणायचं आहे. एका भक्ताने स्वामींना विचारले, भक्ती कशी असावी? त्यावेळी स्वामी म्हणतात, गुरुप्रती अढळ श्रद्धा असावी, गुरूंच्या चरणी पूर्ण शरणागती असावी, गुरूंवर एकनिष्ठ भाव, दृढ विश्वास असावा, गुरुला आत्मसमर्पण करावे, भक्तीमध्ये गोडवा असावा. यामुळे तुमच्या आयुष्याचा योग्यक्षेम स्वतः गुरु अर्थात Swami Samarth चालवतात, हे मात्र तितकेच खरे आहे. म्हणून बरेच लोक मला बोलतात, तू एकालाच काय भक्ती करतो, स्वामींशिवाय पण दुसरे कितीतरी देव आहेत. पण त्यांना काय माहिती की आमचं नातं कसं आहे. आम्ही एकाशीच प्रामाणिक, निस्वार्थ आणि कट्टर असतो. ते प्रेम असो की भक्ती असो, तो व्यक्ती असो की मग देव असो, सर्वस्व आमचे Swami Samarth आहेत आणि त्यांनाच आम्ही सर्व काही मानलेलं आहे. म्हणून संपलो, हारलो, वेळ निघून गेली, होत्याचं नव्हतं झालं, बरबाद झालो असं ज्या वेळेस वाटेल, खरं तर तीच वेळ असते नवीन काहीतरी करून दाखवण्याची आणि नवीन जोमाने पेटून उठायची. म्हणून करायचा जय जयकार स्वामींचा आणि करायची सुरुवात नवीन, आणि मग बघा तुम्हाला यश हमखास मिळणार आहे आणि 100% नक्कीच प्रगती तुम्हाला त्यात भेटणार सुद्धा आहे. फक्त स्वामींवर विश्वास ठेवून तुम्ही ते काम चालू करायचं आहे. धोका देणाऱ्यांनी दिला, वेळेने दाखवलं, काळाने शिकवलं, नकारांनी वाढवलं, अपमानांनी घडवलं. माणसं आली आणि गेली, अनुभव आले आणि शिकत गेले.
या सर्वांमध्ये माझ्या स्वामींनी साथ माझी कधीच सोडली नाही आणि स्वामींनी मला भरपूर काही पाठीराखा दिलाय आणि स्वामी माझ्या पाठीशी कायम उभे सुद्धा असतात. म्हणून तुमच्याही पाठीशी उभे राहतील आणि सर्वांच्याच पाठीशी स्वामी उभे असतात. फक्त आहे स्वामींना गरज बोलवण्याची आणि बोलवण्यात तुम्ही कसे तर ते नामस्मरणाने. मग नामस्मरण नक्कीच करा. आणि जेव्हा सुखात असतो किंवा दुःखात असतो सर्वप्रथम हा चेहरा आपल्या डोळ्यासमोर येतो आणि तो म्हणजे स्वामी समर्थांचा चेहरा. कारण एकमात्र पाठीराखा आणि माझा स्वामी सखा आहे. काही जण बरेच लोक असं विचारतात की स्वामींकडे भक्ती कशी करावी, अध्यात्म म्हणजे काय वगैरे वगैरे असे प्रश्न असतात. त्यामुळे ईश्वराला आधी ओळखणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांनी भोळ्या बाबळ्या लोकांना फसवून अध्यात्माचा थोतांड माजवून ठेवलेला आहे आणि स्वामींच्या वरील वाक्याचा देखील नक्कीच विचार केला पाहिजे आणि स्वामी भक्तांना देखील तेवढं सक्षम व्हावं लागतं. मित्रांनो, दिसेल त्याच्या आहारी जाऊ नका. स्वामींनी कधीच हजारो लाखो रुपये खर्च करून भक्ती करायला लावली नाही. अन्नदान, ज्ञानदान, राजयोग, अडल्या नडल्याची मदत अशा प्रकारची सेवा सांगितली. म्हणून सावधान व्हा, कुणालाच तुम्ही काहीही देऊ नका आणि काही त्याबाबत करू नका. ज्यांनी तुम्हाला साथ दिली, काळजी घेतली, निस्वार्थ प्रेम दिलं, त्याच लोकांना खोटं ठरवून, त्याच लोकांना फसवून जर तुम्ही सुखी होण्याचा आणि आनंदी होण्याचा प्रयत्न करत असाल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कर्म आपल्यावरच परत फिरून येतं. तुम्हालाही तेच दुपटीने परत भेटेल. तेव्हा आठवण करायची आपल्या भूतकाळाची की आपण कोणाला फसवलं, आपण कोणाला धोका दिला, त्याची बस एवढंच आठवण आपल्याला करत राहायचं आहे. मग जर आपण चांगलं केलं तर आपलं नक्कीच चांगलं होईल आणि आपण जर एखाद्याचं वाईट केलं तर नक्कीच आपलंही त्याच्या दुपटीने नक्कीच वाईट होणार आहे. फक्त आपण आपल्या भूतकाळाची आठवण मात्र ठेवली पाहिजे आणि कर्म करताना आपण हजार वेळेस विचार करूनच ते कर्म केलं पाहिजे. मनुष्य इतका कृतज्ञ आहे की काम झालं की लगेच विसरून जातो आणि ज्या वेळेस आपलं काम होत नाही त्यावेळेस तासनतास वारंवार आपण देवाला विनवणी करतो, मंदिरात चक्कर देखील मारतो. परंतु जर का आपलं काम झालं की मग आपण मंदिराजवळ जातो पण मंदिरात जात नाही. फक्त एक लक्षात ठेवा, स्वामी देऊ शकतात तसे परत देखील घेऊ शकतात. म्हणून कृतज्ञ नाही तर कृतज्ञ व्हा आणि स्वामींची सेवा दर्शन कधीही चुकू नका. श्री Swami Samarth.
तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला aajcha swamincha sandesh कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Shri Swami Samarth. धन्यवाद.